नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी येऊन आपल्याला सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव तसेच रेंटस, फरदड अशा सर्व सर्व क्वालिटी कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज 21 मे 2024 रोजी रेंटच कापूस, थोडासा लो क्वालिटी कापूस 7350 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी सुपर फरदड म्हणा 6565 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज दिनांक 21 मे 2024 रोजी कापूस बाजारभाव जास्तीत जास्त कापूस बाजारभाव गेलेला आहे 7410 रुपये क्विंटल आणि सरासरी जवळपास सर्व गाड्या 7350 रुपये क्विंटल आणि कमीत कमी 7200 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि फरदड कापसाला 5800 रुपये कमीत कमी ते जास्तीत जास्त 6200 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.